काय नाही सांगतो, ह्यो सांगता यांना काय सांगितलं माहितीये काय, इको कमी करा आणि इफेक्ट वाढवा म्हणून सांगता. ते का जरा न्यावाचून काय, पण शेवटी 12वीत 3दा नापास झालेल्याकडनं अपेक्षा तुम्ही करू नका. प्रत्येक जर आपल्या अकलेनुसार इथे बोलत असतो. तू आयुष्यात दुसऱ्याच्या चुकात काढत बस. काय मी प्रामाणिकपणे सांगतो की मी सुरुवातीला काहीच बोललो नव्हतो, पण ज्याच्यात जर किडे वळवळत असले तर त्या पद्धतीत ते होतं तसं. साधा विषय, आता ज्या ज्या बारी चालू आहेत त्या सगळ्या 20-20 आहेत मायबाप प्रेक्षक. का तर लोकांजवळ तेवढा वेळ नाही. आता फार फार तर 12 12:30 पर्यंत लोक बघतील आणि निघून जातील. मग तुमचा abhanga पुढे राहू दे, गवळण राहू दे, भारूड राहू दे, त्यामुळे भारूड वगैरे हे विषय होत नाही. पूर्वीच्या काळी तसं नाही, डबल बाऱ्या चालायच्या, म्हणजे सिंगल सिंगल बाऱ्या, एका एका भावाच्या दोन दोन बाऱ्या चालायच्या, म्हणजे पहाटे 4-5 वाजेपर्यंत लोक थांबून राहायचे. आता तेवढा वेळ नाहीये. मग त्या उद्देशाने मी म्हणालो की अंकशास्त्रानुसार तुम्ही जर राम राम म्हटलं तर ऍट the same time 108 मण्यांची माळ मोजल्याचं पुण्य पदरात पडतं. त्यांनी सांगितलेली गोष्ट मी क्रॉस करणार नाही. समर्थांच्या बैठकीला जो माणूस जातो तो 100% एक माळ 108 मण्यांची मोजण्यासाठी 7 मिनिटं लागतात, ही 100% खरी गोष्ट आहे. परंतु इथे आलेला प्रत्येक माणूस समर्थांच्या बैठकीला जातोच असं सांगता येणार नाही. मग त्यांना कुठेतरी आपण शॉर्टकट जेव्हा ह्यो उद्देश आहे आणि तू जो अध्यात्मात ओरडतोस ना की महाभारत रामायणातल्या गोष्टी हे अध्यात्म नव्हे, आपण काय करतो बुवा, एखादा विषय आला भावाभावांचं वैर, मग आपण त्याला पूर्वीच्या इतिहासातले दाखले देतो आणि ते अध्यात्माची जोड आपण करतो. आणि हे सगळं तू बघितलंस तरी पण केवळ गुंडू सावंत सांगता ह्या खोटा असता, ह्या तुझं बिंबवण्याचा प्रयत्न. शेवटी काय 84 लक्ष योनीमध्ये आपला मनुष्य प्राण्याचा देह झालाय. परमेश्वराने जीवसृष्टीमध्ये अनेक प्राणी निर्माण केले. माशाची ताकद त्याच्या शेपडीमध्ये आहे, म्हणजे पाण्यामध्ये तो किती जोरात जाऊ शकतो, बाहेर काढलो की त्या शेपडीत किंमत नाही, म्हणजे माशाची ताकद त्याच्या शेपडीमध्ये आहे. तशी मगरीची ताकद सुद्धा तिच्या शेपटीमध्ये आहे. बकऱ्याची ताकद त्याच्या धडकेमध्ये आहे. एक धडक मारली बकऱ्याने तर माणूस आडवा होतो. बैलाची ताकद त्याच्या खांद्यामध्ये आहे, घोड्याची ताकद त्याच्या खुरांमध्ये आहे, गाढवाची ताकद त्याच्या पाठीत आहे, गाढवाची. आणि माणसाची ताकद परमेश्वराने डोक्यात दिल्या ना त्या मेंदूत आहे, लक्षात घ्या. तो मेंदू आहे कितपत वापरायचो ह्यो प्रत्येकाने विचार करू तो. तो मेंदू जर तू का असा हे तू आधी अर्ध बाद झालेलो आहेस. तुझी परिस्थिती आज काय झाली आहे माहिती आहे? म्हणजे सापान समजा भांडूक धरल्याने म्हणजे दिवडान बांडूक धरले ना, तो अर्धो बांडूक त्या दिवडाच्या तोंडात हा, पण त्या बांडकाच्या तो जिवंत असता बांडूक, त्या बांडकाच्या समोर जर एखादं कीटक इलो तर तो अर्धो त्याका दिवडान गिळलेलो असताना सुद्धा त्या कीटकाक धरूचो प्रयत्न करतात. म्हणजे आपण मारता तरी पण दुसऱ्याक धरूचो प्रयत्न करता. सो तो सुद्धा तुझा आता शेवट होत चाललेलो. त्यामुळे असले विषय मांडून लोकांसमोर अज्ञान प्रकट करू नको हे सांगतोय मी. अजिबात ली अज्ञान प्रकट करू नये स्वतःचा. त्यामुळे तुझी परिस्थिती ती झालेली आहे. अरे बघ भाडखा, ए तुझा आवाज सलाम करतोय तुझ्या आवाजाला, पण त्याचा अतिरेक झालेलो. काय काम, क्रोध, लोभ, मद, मोह आणि मत्सर हे षडरिपू आहे. आणि पारसी भाषेत त्याला ऐब असं म्हणतात. ऐब हे ज्याच्या अंगी ठासून राहिलेले, हे षडरिपू ज्याच्या अंगी ठासून भरलेले आहेत त्याला साहेब म्हणतात. ज्याच्या अंगी ठासून भरलेत त्याला साहेब म्हणतात. ह्या सहा दोषांना सहज, या सहा दोषांना सहज जो धारण करतोय त्याला साधारण म्हणतात. या सहाना मान्य करणाऱ्या सामान्य म्हणतात. या सहाना मान्य करतोय जो त्याला सामान्य म्हणतात. या सहाना आपल्या धाकात ठेवणाऱ्यास साधक म्हणतात. या सहाना षड्रिपूंना आपल्या धाकात ठेवणाऱ्यास साधक म्हणतात. या सहाना अधू करणाऱ्यास साधू म्हणतात. या सहाना अधू करणाऱ्यास साधू म्हणतात. आणि या सहाना संपूर्ण, या सहांचा संपूर्ण अंत करणाऱ्यास संत म्हणतात. लक्षात घ्या. आणि तो संत आम्ही तर होऊ शकत नाही. त्यामुळे ठीक आहे, ही भरड्यावरची बारी नाही हे माकाय समजतं. आमच्या दोन्ही बुवांच्या मुखातून असं वाईट शब्द येणारच नाही. तुम्हाला तरुणांना काहीतरी अपेक्षा असेल आमच्याकडनं, एकमेका खूप लेवलला बोलणार, खूप लेवलला बोलणार नाही, पण ज्या पद्धतीत तो बोलतात त्या पद्धतीत मी बोलणार एवढं नक्की आहे. कारण तुकाराम महाराज म्हणतात, विंचू पिंडीवरी बैसला, देवपूजा ना आवडे त्याला, तेथे पैजाराचे काम व्हावे अधमासी अधम. जर एखादा माणूस जर त्या पद्धतीत वागत असेल तर त्याका त्या पद्धतीत उत्तर देणं गरजेचं आहे, एवढं मात्र 100% खरं आहे. धन्यवाद. या ठिकाणी साई माऊली फ्लॉवर मर्चंटचे मालक सन्माननीय सुधाकर राणे यांच्याकडून माझ्यासाठी एक फरमाईश आली आहे, दाताचं दातवण हे जुनं गाणं आहे फार, ते म्हणावं म्हणून हे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे स्वप्नील म्हापसेकर बुवा, बुवा हे स्वप्नील म्हापसेकर डबल बारी घेतात, गुरु म्हणून माझं नाव घेतात ते, म्हणजे लक्षात ठेव. बापरे नाही तुका सांगतोय, इकडे बघ ओटवचे ते यांच्याकडून 200 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे सन्माननीय सरमळ्याचे बुवा संजय गावडे इथे आलेले आहेत सरमळ्यावरून, त्यांचं सुद्धा मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने स्वागत करतोय, त्यांना धन्यवाद देतोय. तुझा ना भरोसा न माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरी ते मुखी गोड साखर, सोडून दे रे धनाच्या तुला लालसा, मग जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. कधी लागेल कधी लागेल रे वेड्या तुला या गोडी अभंगाची, तुला या गोडी अभंगाची, तुला या गोडी अभंगाची. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला, बघून घे आवडी मूर्ती आता त्या पांडुरंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला या गोडी abhanga, गोडी abhanga, गोडी abhanga. काय आपण या जन्मात एकमेकाशी वैर पत्करतो तो ताबडतोब त्याचा काय घेतो, वचपा काढतो, वचपा. महाभारतामध्ये सुद्धा याच पद्धतीत वचपा काढला गेला आणि महाभारत घडलेलं आहे, लक्षात ठेवा. कारण महाभारतामध्ये एक पात्र असं आहे, शकुनी मामा. हो 100% शलवणार नाही आणि त्या पद्धतीत बोलणार मी, त्याच्याबद्दल वाद नाही. परंतु मायबाप जनता ज्याला आम्ही जेव्हा इथे आलो त्यावेळेस इथे 10-15 फक्त खुर्च्या भरलेल्या होत्या, बरोबर ना. परंतु आता एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही शांत चित्ताने ऐकताय, तुमच्यासाठी एकदा तुम्ही जोरदार टाळ्या वाजवा. कारण शहराच्या ठिकाणी असे मायबाप प्रेक्षक येणं यावरून एक लक्षात येतं, ह्या दळवी कुटुंबियांचे प्रत्येकाशी असलेले रिलेशन हे 100% त्या पद्धतीचे आहेत म्हणून आले, लक्षात ठेवा. नाहीतर शेजाऱ्याकडे म्हाळ असलो तर शेजाऱ्याक विचारतो ना, अरे बाबा तांदूळ किती घालू का? तो सांगतो 10 एक किलो तांदूळ घाला, उद्या भरपूर माणसं येतील. किती आहे? तर उद्या महाराज सरलो काय त्यांना तो सगळं उकरडा टाकू ही इच्छा असते आपल्या, लक्षात घ्या. त्यामुळे पण दुसऱ्याबद्दल कधी आपण चांगलं चिंतित नाही. 84 लक्ष योनीनंतर जर आपल्याला मनुष्याचा देह मिळालाय तर एखाद्याबद्दल चांगलं बोलता आलं नाही तरी बोलू नका, पण दुसऱ्याबद्दल वाईट चिंतू नका, लक्षात ठेवा. कारण हे दुनिया गोल आहे, तुम्ही जे प्रेरणार त्याचं प्रत्येक तुम्हाला चांगला मिळणार 100%. कारण एक 15 दिवसापूर्वीचा विषय सांगतो, दिवाळीच्या अगोदर आमच्या दोघांची बारी मुंबईत होती आणि येताना ट्रेनची तिकीट आमका मिळाली नाही. ट्रेनची तिकीट मिळाली नाही तर ह्यो म्हणालो बुवा आपण एसटीची तिकीट काढूया. तर एसटी होती पुण्यावरून. म्हटलं ठीक आहे, माझ्या बाजू घेऊन बसलो आणि ती एसटी लोणावळ्याच्या स्टेशनवर येऊन थांबली, कारण प्रत्येक एसटी स्टँडवर थांबता. हा जुनं झालं, ठीक आहे ठीक आहे, ऐका ऐका ना, ऐका ऐका, ठीक आहे. हो काय आता जे तुम्ही जुना झाला म्हणतात ना, हो कधीतरी सत्यनारायणाची पूजा घराकडे घाला आणि यात भजन ठेवा आणि खर्च किती येतो तो बघा, लक्षात घ्या. ह्या जुना जाणार आहे म्हणणाऱ्याचे त्यांनी दैवी कुटुंबात 1000 रुपये दिले नाहीत की बाबा डबल बारी दोघांची ठेवा. तुम्ही जुनं झालेलं काय आहे, प्रत्येक माणूस आमच्यापेक्षा खूप अगलेवान आहे ना समोरची माणसं. तुम्ही तुमच्या ज्या समोर जे ग्लास आहे ना, तुम्ही सांगतोय तुम्हाला, हे पाण्याने भरलेलं ग्लास आहे ना, ते काम क्रोध लोभ मद मोह मत्सर यांनी तुडुंब भरलेलं आहे. आणि त्याच्यात जर मी माझी अक्कल बाजू केलं तर तो उचंबून व्हावता, तसं विषय झाला आहे. तुमच्याकडे सगळं आहे ना, त्यामुळे मी सांगितलेलं तुम्हाला जुनं वाटतंय. हो आम्ही माणूस आहोत ना. हो ऐका, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळणार, आम्ही माणूस आहोत ना. बरं शकुनी मामा तर तुका माहिती आहे का? हो या जरा सांगा मग, किती सांगत ना. हो असं नाही ना, शकुनी मामा एक लक्षात घ्या, महाभारतामध्ये शकुनी मामा तुमच्या माहितीसाठी सांगतोय, तुमच्या महाभारतामध्ये शकुनी मामा एक पात्र असा होता की ज्या सुरुवातीपासून एका पायाने लंगडा दाखवलेला, तर लंगडा होण्याचं कारण दाखवलेलं नाही, कशासाठी लंगडा आहे, मग त्याच्यासाठी वाचन पाहिजे. आणि हे आम्ही करतो आणि मायबाप प्रेक्षकांपर्यंत मांडतोय. केवळ तिथून बोलायचं काय, तिथून बोल, मला कोण बोललं त्याचा विषय नाही, मी त्यांच्या पायापर्यंत जाऊ तो विषय नाही. तिथून बोलायचं, हल्ली येऊन बघा दोन हात फाटता आहे सर, तुमच्यासारखं जेव्हा बोलता ना जुना झाला, बरोबर ना, ही डेअरिंग करणं फार वेगळं असतं. तुकाराम महाराजांचे अभंगात 500 वर्ष झाले तरी तेच तेच घेतोय ना आपण.
आपण डबलबारी दशावतार याच्यावर प्रेम करणारे लोक आहोत. दशावतार लोक सुद्धा दर दिवशी एक प्रयोग असतो, त्याला ट्रिक सीनला हजारो रुपये खर्च येतात. एकदा बघितल्यानंतर तुम्ही जेव्हा परत बघूक जाशात तेव्हा तुम्ही सांगशात ना हो या जुना झाला, तर त्याने जे खर्च केले लाखो रुपये त्याचं काय, तसा विषय आहे. त्यामुळे आपण या पद्धतीत बोलू नका, हे माझं म्हणणं आहे. बुवांचं म्हणणं वेगळं असू शकतं, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. मला जे सांगायचं ते मी 100% सांगणार. तुम्ही सांगाल की ह्या बोला, ह्या ह्या लेवलला बोल, मला ते जमणार नाही. त्यामुळे ती अपेक्षा नको. शेवटी परमेश्वर ज्याला बुद्धी देतो, हे सगळं लिखित आहे. प्रत्येक माणूस प्रारब्धाचं गाठोडा आपल्या बरोबर घेऊन येलो जन्मात, त्यामुळे त्या गाठोड्यातलं एक एक शब्द तुमच्या मुखावाटे बाहेर पडणार, ते का मी काय वेगळं काही सांगू शकत नाही. जुनं झालं असेल तर मी डायरेक्ट काय घेतो, रुपावळ घेतो. आता ती रुपावळ सुंदर ते ध्यानाचं रूपात आणि ध्यानाचा abhanga असतो. ह्या ही रुपावळ जुनी झाली म्हणून सांगू नको, कारण ती रुपावळ तीच असते नेहमी. गाव खात्यात पण असा कोण बोलणार नाही, पण शहराच्या ठिकाणी अशी लोक बोलतात म्हणजे प्रमाण म्हणजे एखाद दुसरी बारी केव्हा तरी शहरात असते, लक्षात घ्या. काय होतं याच्यामुळे माहितीये काय, तुम्ही एक जण बोलणार, तुम्ही तुमचा टाइम भरलो का तुम्ही वाटेक लागतालाच, बरोबर ना? त्याबद्दल असं बोलून बारी होत नाही. याचा सगळा नाही ना तर त्याचाच ऐका की त्याका घ्यावा खांद्यात. ओके. रूप पाहता पाहता, रूप पाहता पाहता, पाहता पाहता, हरिबोल. सुख झाले हो झाले हो साजनी, सुख झाले हो झाले हो साजनी साजनी, सुख झाले हो झाले हो साजनी साजनी, सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो झाले हो झाले हो झाले हो. बरवा तो हा माधव, तो हा माधव तो हा माधव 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 बरवा बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. पडती अक्षता डोली वरती सनई चौघडा गाती गाती. पडती अक्षता डोली वरती सनई चौघडा गाती गाती. राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, शोभे होडी नेसली मायेची साडी, नेसली मायेची साडी, नेसली मायेची साडी. बहुत बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी विठ्ठली आवडी. बरवा तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव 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 बरवा सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर, सर्व सुखाचे आगर बाप. जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार. तुझसे लागी है ऐसी लगन, विरह में जल रहा है ये मन, मैं अधूरा हूँ तेरे बिना, जैसे दिल के बिना धड़कन. जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा, जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा. मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर, सर्व सुखाचे आगर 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 बरवा. सोहा माधव, सोहा माधव, सोहा माधव, माधव माधव बरवा बरवा बरवा. त्याचप्रमाणे मध्ये.